नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, विधानसभेचा बिगुल या ठिकाणी वाजण्यास अवघ्या काही महिन्यांचा कालावधी आहे. मात्र त्या ठिकाणी अनेक उमेदवार हे आपले इच्छुक उमेदवार आहेत, ते उमेदवारीची तयारी करण्यासाठी प्रयत्न करत असलेले माढा मतदारसंघात दिसून येत आहेत. आपण माढा मतदारसंघ जर पाहिला तर माढा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि या ठिकाणी विद्यमान आमदार बबनदादा शिंदे या ठिकाणी नेतृत्व करत आहेत आणि त्या माढा मतदारसंघामध्ये अनेक घडामोडी सातत्यानं घडत आहेत. लोकसभेला माढा मतदारसंघ हा सातत्यानं गाजला होता, त्याच पद्धतीनं आत्ता माढा विधानसभेसाठी गाजणार आहे का? कारण यासाठी जागा वाटपाचा खूप मोठा तिढा या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी अनेक जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी सुरू आहे. मात्र महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आणखीन चित्र कोणते स्पष्ट नाही. त्यामुळे एकंदरीत या मतदारसंघाचा आढावा आपण पाहिला तर विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी एका सभेमध्ये सांगितले की त्यांचा मुलगा रणजित शिंदे त्यांना पुढे नेतृत्व करण्याची संधी द्यावी. त्याच पद्धतीने विठ्ठलचे जे चेअरमन आहेत अभिजीत पाटील ते सुद्धा या ठिकाणी चाचपणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच स्थानिक उमेदवार पाहिलं तर शिवाजी कांबळे सर असतील त्या ठिकाणी, कोकाडे बंधू असतील किंवा मिनल साठे असतील किंवा या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे जे वकील असतील ते सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. मात्र एकंदरीत या मतदारांपर्यंत कोण पोहोचले, विद्यमान आमदारांनी या ठिकाणी विकास कामं काही केले आहेत का आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवाराबद्दल या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे ते पाहूया. त्यासाठी आपण सध्या माढा मतदारसंघातील उंबरे पागे या गावामध्ये आहोत. त्या ठिकाणी आपण इथल्या नागरिकांचा कौल घेण्याचा प्रयत्न करूया. बघू नेमकं सध्या आपण त्या ग्रामपंचायत शॉपिंग सेंटर आहे, त्या शॉपिंग सेंटरच्या तिथं असणारे मतदार आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हो, नमस्कार. नमस्कार, काय चाललं का?
नमस्कार. चाललंय मोटरचं काम.
बरं बरं, तुमचा माढा मतदारसंघ आत्ता विधानसभेला गाजतोय सारखा, कोण आहे आमदार तुमच्यातलं काय?
हां. बबन दादा आहे.
बरं बरं, कसं आहे काम बबन दादाचं? काय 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 कामं केलीत?
आहे की बरं आहे, चांगलं आहे. आता काय एवढं काय सांगायचं, पण चांगली काम आहे.
म्हणजे आमदार म्हणून बबनदादाने काम कसं काय केलं? चांगलं केलं.
चांगलं आहे, चांगलं.
बरं बरं, आता बबनदादाने सांगितलं माझं वय झालं आहे, माझा मुलगा रणजित भैया आहे त्यांना उभा करतोय, अभिजित आबा चांगल्या पद्धतीने तयारी करतात तिकडं, आणखी इतर उमेदवार इच्छुक आहेत. कसं बघताय या सगळ्या नवीन उमेदवाराकडे काय?
काय ना, जनतेनं सगळ्यांनी मिळून निवडून दिले ते होणारच आहेत.
बरोबर, तुम्ही कोणाला देणार निवडून?
<laughs> आता ती काय सांगायची गोष्ट नसते.
सांगायचं आहे ते ठरलं आहे काहीतरी?
तसं काय नाही, आणखी काय ठरलेलं नाही, विचार केलेला नाही.
बरं बरं, उमेदवार कसे वाटतात?
पण
रणजित भैया, अभिजित आबा?
दोन्ही बी चांगलेच आहेत.
बरं, अभिजित आबाच कसं वाटतंय काम काय?
चांगले आहेत, काय प्रॉब्लेम.
बरं, कशाचं काम चांगलं?
हां हो, नेता चांगला आहे म्हणून सगळ्याकडनं ऐकाय भेटते.
कुठलं काम चांगलं वाटतंय?
आता शेवटी निर्णय घेऊन सगळं करायचं.
बरोबर, आणि बबन दादाचं?
चांगलं आहे, ते बी चांगले आहेत.
बरं बरं, शिवाजी कांबळे सर आहेत, आणखी बाकीचे अनेक तयारी तिकडं, बाकीचे अनेक तयार करतात तिथं,
आता बघायचं दोघात मिळून बघू. हां,
बाकीचे अनेक जण तयार करतात.
बघू आता कसं काय होतंय ते, जी चांगलं वाटेल ते म्हणत.
बरं, सरकार कसं आहे महायुतीचं आणि महाविकास आघाडी सरकार कसं आहे काय?
चांगलं आहे.
हां, कुठलं महाविकास आघाडी महायुती?
मग
महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार वगैरे असतील ते, आणि महायुती म्हणजे भाजपचं आत्ता जे आहेत फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, ते महायुती.
हां. हं.
आता दोघं बी नेता हे चांगले आहेत, पण जरा थोडं भाजपचं थोडं हे आहे, नको वाटतंय आता, जरा चेंज वाटायला लागले, बदल करावा असं वाटायला.
काय वाटतं भावाजीच, काय वाटतं? बदल योजना वगैरे भरपूर आणली की त्यांनी, हां
आणलेत, भरपूर आणलेत, पण जरा वाटायला लागले, कारण का
हां
नुसतं रेट वाढीवर चाललेत सगळ्याचे, रेट वाढीवर चाललेत.
बरं बरं. मग ते वाढल्या रेटवर व्यवसाय काय परिणाम होतोय का?
व्यवसायावर परिणाम होतोय की.
हां, म्हणजे तो GST वगैरे लावला,
GSTमुळे भरपूर परिणाम होतोय.
बरोबर. मग सरकारने त्या गोष्टी हे करायला पाहिजे, GST कमी करायला.
हां, GST कुठल्या शेतकरी वस्तू असू द्या, कुठल्या बी वस्तू असू द्या, सगळ्या महागच भेटायला लागले, सगळ्या शेतकऱ्यावर आहे.
बरं.
जगही शेतकऱ्यावरच चाललंय, पण शेतकऱ्यावरच सगळं तुटतंय.
मग शेतकरी सुखी,
शेतकऱ्यालाच भरायचं सगळं आहे, बाकी सगळे काय ह्याच्याकडनं घेतंय की त्याला देतंय, त्याच्याकडनं घेतंय की त्याला देतंय, ते चाललंय. पण शेवटी शेतकऱ्यावरच आहे सगळं, शेतकऱ्यावर येऊनच संपतंय सगळं.
बरोबर. मग हां, मग शेतकरी सुखी झाला तर खऱ्या अर्थानं सगळं सुखी होणार.
सगळं सुखी होणार.
मग भाजप शेतकऱ्यासाठी सुखी नाही असं वाटतं?
आता शेतकरी सध्या सुखी नाही,
हां हां. मग तो सुखी व्हायसाठी काय करायला पाहिजे सरकारनं?
काहीतरी आता बदल केला पाहिजे.
बदल, मग तो बदल तुम्ही करणार आहे का आता मतदार म्हणून?
बघू आता.
तर मतदार म्हणून ते बदल करण्याचं इच्छुक आहेत, कारण जे सरकार म्हणून जे काय काम करायला पाहिजे, सरकारच्या प्रतिक्रिया म्हणजे सरकार जे वेगवेगळ्या योजना असतील, कामं असतील, त्या संदर्भात त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणी उपसरपंच चहा या ठिकाणी काय मतदार बसले. नमस्कार.
नमस्कार.
काय ना,
शहाजी मुळे.
बरोबर, इथलेच आहे प्रॉपर?
हो,
बरोबर. काय तुमचा माढा मतदारसंघ सातत्यानं गाजतोय, माढा आणि पाडा हा लोकसभेला खूप ट्रेंड गाजला, तसा ट्रेंड काय विधानसभेला आहे का तसं काय?
हो, बरोबर. विधानसभेला इथं फक्त एकच नाव आहे, अभिजित आबांचं.
बरं. नाही, बरेच इच्छुक आहेत. विद्यमान आमदारांनी खूप 6 टर्म इथं काम केलेलं आहे, नेतृत्व केलेलं आहे, म्हणजे 30 वर्ष काम केलेलं आहे तिथं.
बरोबर आहे, पण बबनदादांचं काम होतं चांगलं, पण नंतर लोकांना आता बदल पाहिजे ना.
बरं, कशासाठी बदल?
आणि बदल पाहिजे म्हणजे आता अभिजित आबांनी 3500 पहिला हप्ता जाहीर केला आहे.
बरं.
हप्ता केला.
नाही
आणि ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था ही ऊसावर अवलंबून आहे आणि ऊसाला चांगला दर असेल तर गावातील व्यवसाय चांगलं चालणार, मजुरांना पण चांगलं पैसे मिळणार. त्यामुळं लोकांचा आता कल अभिजित आबांकडेच आहे.
नाही, आबांचा कल असला तरी राजकारण हे आमदारकीचं राजकारण वेगळं आणि ऊस कारखानदारीचं राजकारण वेगळं, तर मग ह्या सगळ्यांकडे मग आबा कशी टिकतील पुन्हा?
नाही ना, अभिजित आबांकडे व्हिजन आहे आणि अपडेट नेता आहे.
हां, बरं. मग तसं त्यांनी आणखीन सांगितलं, मग पक्षाचं त्यांचं व्हिजन सांगितलं नाही, नेतृत्व कोणाकडे जाणार त्या पद्धतीने सांगितलं नाही, किंवा ज्या पद्धतीनं जे विधानसभेला काय करणार आहे असं आणखी त्यांनी जाहीरपणे सांगितलं नाही, तर त्यात
नाही, ते येत्या काळामध्ये सांगतील ना, येत्या काळामध्ये सांगतील.
बरं.
आणि अभिजित आबांचं बाकीच्यापेक्षा या 2 वर्षामध्येच अभिजित आबांचं काम तुम्ही बघितलं आहे. गेल्या वर्षी इतर कारखानदार 2200-2300वर थांबणार होते, अभिजित आबांनी 2825 रुपये पहिला हप्ता जाहीर केला आणि तो दिला पण लोकांना. शेवटी मार्चमध्ये ऊस गेलेला त्यांना 3000पर्यंत दर दिला.
आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षीचा हप्ता 3500 आत्ताच जाहीर केला ह्या वर्षी, आत्ताच.
मग ते पुन्हा जळीतला जास्त कट करतात असंच म्हणलं जातं पुन्हा.
नाही नाही, जळीतचं पैसे ते शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले, एक रुपया कट केला नाही.
मग आबांचं कारखानदारीचं एक ठीक आहे, मग इकडे जे विद्यमान आमदार आहेत बबनदादा शिंदे, त्यांनी अनेक विकास कामं करण्याचा प्रयत्न केला. माढा जो तुमचं पंढरपूर तालुक्याचं जे गाव असलं 42 गाव, तर 42 गावाचा विकास करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. मग त्या विकास कामावरचा काही परिणाम होणार नाही का?
आज तुम्ही ज्या रस्त्याने आलाय त्या रस्त्याची अवस्था तर बघितली, त्यामुळं आमच्या ग्रामीण भागातील रस्त्याची खूप मोठी समस्या आहे आणि ते तुम्हीच तुमच्या डोळ्यानं बघितलेले.
बरं. मग लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं 3 टर्म त्यांना निवडून दिले, जेव्हा पुनर्रचना झाली, मग त्यावेळेस 3 टर्मच्या काळामध्ये तुम्ही कधी भेटला नाही नंतर?
हो, भेटलो की, पण चांगल्या रस्त्याचं काम क्वालिटी तर नाहीच रस्त्याची इकडं या भागात. आणि जे रस्त्याचं काम झालं आहे ते वर्ष 2 वर्षात, एक वर्षातच खड्डं पडायला चालू होतं त्या रस्त्यात.
मी काम ज्या गुणवत्तेचं पाहिजे त्या गुणवत्तेचं होत नाही.
गुणवत्ता तर अजिबातच नाही.
मग जनसंपर्क कसा वाटतोय विद्यमान आमदारांचा?
नाही
बाबा जनता दरबार वगैरे घेणं.
नाही, आता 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 काय झालं आहे, आता लोकांना बदल पाहिजे,
बरं.
त्यामुळे लोक 100% बदल करतील अशी अपेक्षा.
मग ह्या बदलामध्ये अनेक जण उमेदवार आहेत, जसे अभिजित आबा आहेत, तसे माढ्याचे मिनलताई साठे आहेत, शिवाजी नाना कांबळे आहेत, किंवा आणखीन बाकीचे आहेत, मोहिते पाटील या ठिकाणी चाचपणी करतायत. या सगळ्यांकडे कसं बघताय का?
नाही, उमेदवार भरपूर आहेत, पण मला वाटतंय आता सगळीकडं अभिजित आबांचंच नाव जास्त चाललं आहे.
आबाने आणखीन पक्षाची काय भूमिका घ्यायला पाहिजे?
आबा अपक्ष जरी उभा राहील तर 100% निवडून येतील.
बरं, एवढी खात्री.
100%, हो 100%.
ठीक आहे. आणखीन या ठिकाणी काय मतदार आहेत? नमस्कार, काय ना?
नमस्कार. नामदेव संभाजी कदम.
बरं, इथलेच आहे का प्रॉपर?
इथलं प्रॉपर.
बरोबर. काय मतदारसंघात काय परिस्थिती सध्या तुमच्या?
हे आबाज, अभिज आबा, अभिजित आबा.
अभिजित आबा, आबा आता 2 वर्ष आले, ती बबन दादा किती 30 वर्षापासून येत राहू इथं.
आपण पण ती लहान असून कारखाना मागणं व्यवस्थित असा बंद पडलेला कारखाना बरेच दिवस व्यवस्थित चालवून लोक शेतकऱ्यांचं ऊस नेलं ना रानात राहायचं.
हां हां, म्हणजे ऊसाचं राजकारण वेगळं आणि ह्या आमदारकीचं राजकारण वेगळं.
हां,
ह्याच्यामध्ये व्हिजन पाहिजे, आरोग्याच्या सुविधा पाहिजे, शिक्षणाची सुविधा पाहिजे, शैक्षणिक सुविधा पाहिजे.
मग आता एवढा कारखाना भारी चालवला आहे म्हणल्यानंतर बाकीच्या सुविधा होणारच.
बरं.
हां,
आणि मग ही विकास कामं वगैरे झालेली काय गावातली काय?
मग आता इथून पण तरुण उमेदवार आहे म्हणल्यानंतर आताच तर उमेदवार थोड्या काळात उभा राहिला म्हणल्यानंतर मोहर काय आता त्यांचा अनुभव घेतलाच पाहिजे.
मग तसे नवीन जर बघितलं आपण तर बबनदादाचे रणजित भैया सुद्धा नवीन आहेत, त्यांना संधी दिली तर काय?
हां, मग ह्यांचं पहिलं कोण नव्हतंच की, ह्यांचं डायरेक्टर आबाज आले ते राजकारणात, ह्यांचं कोण पहिलं नव्हतंच की, नव्हतीच की पारशी म्हणून साधा ट्रॅक्टर कारखान्याला त्या ट्रॅक्टरवर आपलं वाहून शेतकऱ्याचा मुलगा आपला पुढं आलाय,
बरं बरं, पार्श्वभूमी काय नव्हते. हां, पुढं आलाय जरा. बरोबर. मोहिते पाटील पण इकडे चाचणी करताय जरा.
ते काय आपल्याला माहीत.
बरं, बाकीचं काय माहीत नाही, पण तुमचं तुमचं ठरलं ते.
हां, बाकी आपलं आपलं माहीत,
सरकार कसं वाटतं, महायुती सरकार, महाविकास आघाडी सरकार?
ते काय बाकीच काय ना, फक्त आम्हाला आबा कारखाना चालू आहे, आम्हाला शेतकऱ्याला चांगला.
मराठा आरक्षणाविषयी काय आपलं?
हां, मराठा आरक्षणाविषयी आहे की मग आता.
हां, मराठा मिळायला पाहिजे.
हां, मग मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे मराठा.
हां हां, मग सरकार देत नाही का आणखीन काय?
मग आता सरकार देत नाही म्हणजे आपण काय करा सरकार.
मी बदलायचा प्रयत्न काय तसं काय?
हां.
ठीक आहे.
सगळं. नमस्कार.
नमस्कार, नागनाथ कदम, इथलेच आहे प्रॉपर.
काय ना इथले प्रॉपर? बरोबर. तुमचा माढा जो मतदारसंघ आहे प्रॉपर प्रामुख्याने आपण पाहिला तर या ठिकाणी 6 टर्म इथले विद्यमान आमदार बबनदादा या ठिकाणी नेतृत्व करतायत. 3 टर्म तुमचा पुनर्रचनेमध्ये हा माढा उंबरग जे गाव आहे ते 3 टर्म इकडं आलं. तर एकंदरीत या 15 वर्षाच्या काळामध्ये विकासाचं काय भूमिका आहे?
तुम्ही आता ज्या रस्त्याने आला आहे तो तुम्हाला कसा वाटला?
नाही, आम्ही येतोय, आम्ही एक दिवस येणार, पण नेहमी तुम्ही येणार आहे.
नाही, आम्ही नेहमी आता 42 गावात बी काय ग्रामीण भागात रस्त्याचं काम नाही आणि ज्याला कॉन्ट्रॅक्टर मिळतं आहे का ती फक्त मोठी झाली ती
बरं. बरं.
दादांच्या ज्या अवतीभोवती लोक आहेत तीच मोठी आहे. इतर सामान्य लोक किंवा ग्रामस्थ किंवा शेतकरी वर्गात काय असंतोष आहे दादाविषयी
बरं. मग एकदा तुम्ही संधी दिली, अशी दादा असून तू जर असेल तर 3 वेळा तुम्ही संधी दिली आहे.
नाही. आता चुकलं वाटतं ना प्रत्येकाला.
बरं.
इथून पुढं अभिजित आबांचं काम चांगलं राहील. जे 30 वर्षात दादांनी केलं नाही ते आबा करून दाखवणार आहेत अवघ्या 5 वर्ष.
बरं. म्हणजे आबांवर एवढा विश्वास कशासाठी?
नाही, विश्वास म्हणजे समोर उदाहरण आहे.
हां.
पहिल्या हंगामात दर दिला 2500 रुपये, दुसऱ्या हंगामात दर 3000 रुपये दिला, तिसऱ्या हंगामात उद्या 3500 रुपये केला आहे. त्यामुळे काय वावगं नाही कोणालाही. आणि सर्वात जिल्ह्यात स्पर्धा लावली आपण, लावली ऊसाची स्पर्धा.
म्हणजे ऊस दरात जे काम केलं,
नुसती ऊसाचीच नाही तर उद्या ग्रामीण भागातल्या सगळ्या विकास कामं हे आबा करणार आहेत.
मग बबनदादाच्या काळात तसं विकास झाला नाही का? म्हणावा असं तुम्हाला झालं नाही का सर?
नाही, अवतीभोवती लोकांचा विकास झाला.
म्हणजे मग शैक्षणिकदृष्ट्या विकास पाहिजे, आरोग्याच्या दृष्टीने काय पाहिजे?
शैक्षणिक नाही, हॉस्पिटल नाही, माढ्यात बऱ्याच गोष्टी. सगळ्यात मूळ म्हणजे रस्ता नाही तर आणि लोकांना ऊसाचा भाव ह्याच्या आधी कधी मिळाला नाही.
बरं.
आता आबानी कारखाना विठ्ठल जिंकल्यापासून परिवर्तन सुरू झालं आहे ऊसामध्ये, शेतकऱ्यामध्ये एक वातावरण चांगलं आहे. आबा
मग त्यांचं जे विठ्ठल युनिटचे जे 2 आहे इथं तुमच्या करकंबला, तर त्याचा बेनिफिट काय झालं नाही का शेतकऱ्यांना इथल्या?
नाही नाही झालं.
नाही झालं त्याबद्दल. बरोबर. हे 2 उमेदवार सोडून इतर उमेदवार कोण आहेत का डोक्यामध्ये? मोहिते पाटील असतील, साठे, मिनलताई साठे असतील, शिवाजी नाना असतील.
नाही, मोहिते पाटलांचं योगदान आबाविषयी 100% असणार आहे.
बरं. आबांनी राजकीय भूमिका काय घ्यावी का?
आबांनी राजकीय भूमिका आता जो समाज सांगल, शेतकरी सांगतोय ती भूमिका घ्यावी.
हां. बरोबर. ते तुम्हाला काय वाटतंय?
तरी आता सगळ्यांचा कल तुतारीकडे आहे.
हां. आबाला तो तरी मिळेल का मग?
त्यामुळं तुतारीकडनं 100% आबा न फिरता आमदार होत होते
बरं. म्हणजे मिळालं तर ते.
मिळालं तर. आणि बाय चान्स जर काय नाहीच मिळालं तरी आबा आमदार आहेत 100%.
आहे त्याचा आमदार. बरं. पण असं एक 2 वर्षात आबांनी आता ह्याच्या अगोदर पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये आबा तयार करत होते, आता 2 महिने तुमच्या माळामध्ये येऊन लगेच 2 महिने तयारी करणं असं एक जरा हे वाटत नाही का लगेच काय बाबा लोकांपर्यंत पोहोचायला कमी होईल?
नाही नाही, जे करून दाखवले तिसरं वर्ष आहे आता, या 2 महिने नाही.
हां. हां.
या 42 गावातलं आणि माढा मतदारसंघातली 78 गावातसुद्धा ऊस आणलेला आहे. गेल्या वर्षी आणला आहे, त्याच्या आधी बी आणला आहे, पहिल्या सीझनला बी आणला आहे.
बरं.
त्यामुळं
त्यामुळे आबांनी तुम्हाला विश्वास दिला एक
हो 100%.
म्हणजे हे दोन सोडून कोणाचा विचारच नाही कुठल्या उमेदवाराला.
नाही विचारच नाही अजिबात नाही.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय ना सागर हुबाळ इथले प्रॉपर का?
सागर होबाले. हां,
बरं, काय मतदारसंघातले विकासाचं काय परिस्थिती सध्या काय?
नाही, तसं बबनदादा या मार्फत भरपूर कामं झाली. ती सभा मंडप असेल, वाड्यावरचं रस्तं मुरमीकरण असेल, कॉन्क्रीटकरण असेल किंवा डांबरीकरण असेल, भरपूर कामं झाली.
बरं, रस्ते बाबतीत कामं झाली.
होय, झालीत. पण आमचा एकच पक्ष, परिचारक मालक सांगतील तिकडंच आमचं.
बरोबर, मी परिचारकांचीच भूमिका आणखी स्पष्ट ना.
हो, त्यांची जी भूमिका असेल तीच आमची भूमिका.
बरोबर, परिचारकांनी उद्या तुतारी सांगितली,
परिचारकने उद्या कशाला जरी सांगितलं परिचारक मालकांनी तर त्यालाच मतदान.
मग असं होईल का समजा परिचारक तिकडे तुतारी सांगितली आणि इथं तुतारी दुसरा उमेदवार दुसरा कोण असेल तर तो उमेदवार बघणार नाही तुम्ही?
हां, पण आम्हाला पक्ष किंवा चिन्ह ह्याच्याशी काही देणं घेणं नाही.
बरं,
परिचारक मालक सांगतील ते आमचा पक्ष.
मग परिचारक सांगतील ते ठीक आहे, पण एक तुम्ही मतदार म्हणून कुणाला निवडणार? तुमच्या माढा मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक उमेदवार या ठिकाणी आहेत,
आमचं धोरणच फक्त परिचारक मालक.
कशासाठी परिचारक?
त्यांची बी ह्याच्या आधी 25 वर्ष आमदारच होतं ना ते ह्या मतदारसंघाचं.
बरं, मग हां हां बोला.
आता एक ही झाल्यामुळं जोडल्यामुळं मतदारसंघ ती माढ्याला गेला.
बरं, परिचारकाचा जो कालावधी होता 25 वर्षाचा आणि नंतर बबनदादाला 15 वर्षाचा कालावधी मिळाला, या एकंदरीत 15 आणि 25 वर्षातला फरक काय जाणवतोय?
फरक दिसतोयच की तुम्हाला, स्पष्ट दिसतोय.
बबनदादांनी चांगलं काम केलं का परिचारकांनी?
संस्था चालवणारा असू द्या किंवा कशात पण कारखान्याचं कारखानदारीत असू, सगळं समानच आहे.
मग बबनदादाचं किंवा परिचारक एवढं सांगतायत, दर आणखीन ते जाहीर करणं आहेत, लोकांची एवढी घुसमट होते,
आता हो का, ती ज्याच त्याचा विषय आहे, करतील ना ती काय 100% आहे.
ऊस नाही का तुमचा? मग असं वाटत नाही का त्यांनी पण जाहीर करायला पाहिजे?
हो, करतील ना, पण अजून कारखानाच सुरू नाही तर जाहीर कर 100% करतील.
हां हां. मग इकडं जे उमेदवार तयार करतायत अभिजित आबा, त्यांनी दर जाहीर करून स्पर्धा केली आहे, मग त्या आबांचं चुकतंय असं वाटतंय का त्या?
हां, नाही हो का, शेवटी ज्याच त्याच्या कारखानदारीचा प्रश्न ज्याच त्याचा आहे.
हां, आणि आपल्या शेतकऱ्याचा प्रश्न जसं त्यांनी जाहीर केला असं तुम्ही म्हणू शकता मालकाला,
100% मालकाला आम्ही पण सांगू ना, शेतकरी 100% न्याय ही मिळणार आहे शेतकऱ्यांना, त्यात काय विषय.
पण थोडा उशिरा मिळणार, काय मिळणार. ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय ना
शिवाजी कानगुडे.
इथले का प्रॉपर?
हां,
बरं, काय मतदारसंघातली परिस्थिती काय सध्या?
चांगली.
कोण आहे आमदार तुमच्यातलं?
बबनदादा एक नंबर.
कसं आहे काम बबनदादा? काय काय काम झालं विकास कामातलं?
काय राहिलंच नाही तर.
बरं, आरोग्याचं काय केलं इथं?
दवाखाना मोठा बांधला आहे सरकारी.
बरं, शिक्षणासंदर्भातलं काय?
हा, शिक्षणासंदर्भात आधी हायस्कूल आहे आमच्यात.
बरं, नाही नाही, प्रॉपर बबनदादा म्हणून एक मोठी शिक्षण संस्था वगैरे काय असेल?
हां, नाही त्यावेळेस इकडं आमदार नव्हते ना, तिकडंच होते ते.
आता 15 वर्ष झाली.
हां, मग त्याच्या अगोदर मालकाने इथं अगोदरच शिक्षणाची सोय केली मोठ्या मालकाने.
बरं, म्हणजे बऱ्यापैकी इथला गाव असेल तर परिचारकांना थोडं मानणारं गाव दिसतंय.
हां, नाही दोघाला पण, बबनदादाला आणि परिचारकला
बरोबर. आता दादाने सांगितले की मला थोडं वयोमानानुसार मी थकतोय, माझा मुलगा रणजित भाई आहे, त्याला थोडे साथ द्या किंवा मी त्याला नेतृत्व पुढे आणतो म्हणून.
दिलीच पाहिजे संधी, त्यांचाच मुलगा आहे ती.
बरं, मग इकडे जे बाकीचे उमेदवार तयारी करतायत?
हां, आता जे त्याच्या पद्धतीने तयारी करणार आहे की, पण त्यांचं काय आहे आता तुम्ही काय म्हणणार, त्यांचं काय म्हणल्यावर देऊन तर संधी बा.
हां,
पण ते जर तर त्यांच्या गोष्टी झाल्या ना, हाही चांगलंच आहे ना.
बरं, हे आहे तेच चांगलं बरं, मग ऊस दराबाबतीत आणखीन बबनदादा भूमिका जाहीर करत नाहीत काय?
हो, व्यवस्थितच आहे. हां, करतील ना. आणि कधी त्यांनी कमी दिला आहे दुसऱ्यापेक्षा?
हां,
दादानी किंवा मालकाने कधी कमी दिला आहे?
बरं, जो बबनदादा इथला करकंबला जो युनिट सुरू झाला आहे त्याचा फायदा काय होतो इथल्या लोकांना?
हो, समजायलाच होतो, त्याच युनिटचा समजायला फायदा होतो.
बरं, हां हां,
दादाने घेतला म्हणून फायदा झाला. समजायची लोकांची वसाई सोय झाली. नाहीतर कारखाना चालायचो जूनपर्यंत, तवा वसाच्या फकोऱ्या व्हायच्या.
बरं,
तवा ही दर दर जाहीर करणारे कुठे गेली ती?
त्यावेळेस कोण नव्हतं
कोण कोण होतं सांगा ना तुम्ही.
म्हणजे तुमच्या
दादा मालकच होती ना. हा, हो, भरपूर सहकार्य केलं आहे.
अडचणीच्या काळामध्ये तुम्हाला इथं,
ऊसाची सोय केली.
त्यामुळे आता तुमचं
आता 3 आणि 4च महिने कारखाने चालायला लागलेत दादाने युनिट घेतल्यामुळं.
बरं, मग इथनं पुढचं तुमचं काय असणार धोरण आता?
हा, धोरण दादा दादा रणजित भाया.
दादा दादा नसतील तर रणजित भाई. ठीक आहे, मी ठरलेच स्पष्ट.
हां हां.
नमस्कार.
राम राम.
राम राम. काय ना?
चॅनलवाल्याचं राम राम. आधी
बरं, नमस्कार. काय माढा मतदारसंघात सध्या राजकीय परिस्थिती काय सध्या?
राजकीय परिस्थिती आतापर्यंत बबनदादा म्हणजे ह्याच्या आधी मालक होतं, मोठं मालक, 25 वर्ष आम्ही त्यांनाच मतदान केलं. नंतर बबनदादा आलं, 4 विभाग झालं तालुक्याचं, नंतर आलं बबनदादा. मग बबनदादाला लोकांनी चांगली मतदान केलं उमऱ्यातून. मग तवा परत निवडून आल्यावर लोकं गेली, म्हणली करकंब ते उमरा रस्ता फुटलेला होता.
बरं,
मग ते रस्त्याचं काम दोनदा केलं बबनदादाने आतापर्यंत.
15 वर्ष दोनदा झाले.
हां, आणि मुळे वस्तीचा रस्ता सांगवीला 2 पूल झाले, तर 2 पूल केले ते.
बरं
आणि सांगवी ते ही उमरत चौक ती रस्ता केला दादानी, बबनदादानी.
बरं
आणि लाईटीचं लयच परिस्थिती बिकट होती.
बरं,
एकच ट्रान्सफॉर्मर होता पहिला जुना, म्हणजे विद्युत मंडळ जुनंच होतं पण एकच ट्रान्सफॉर्मर होता, त्याच्यावर 2 ट्रान्सफॉर्मर बसवलं होतं.
किती HPचा आणलं ते?
ते 7 HPचा एक आणला होता आणि 5 HPचा आणला होता. पहिला 7 HPचा होता जुना, पण ती काय चालना म्हणून त्यांनी पुन्हा दादाकडे आम्ही समधी गेलो की ते आणलं, पण त्यात बी काय सहकार्य जास्त होईना, लाईट म्हणजे मध्ये घोटाळा व्हायला लागलं, तारा गळा लागल्या.
बरं बरं
नंतर काय केलं त्यांनी, करोळ्याला एक सबस्टेशन केलं, जळवलेलं एक सबस्टेशन केलं आणि वाड्या वस्त्यावर रस्तं केलं दादानी.
बरं बरं
भोसले ते दातकोडे वस्ती आता तुम्ही बघा डांबरीकरण केलं आहे.
बरं,
वर सुतार वस्तीत एक 600-700 मीटर रस्ता चालू आहे ते काम थोडक्यात. परत वावरे वस्तीत काम केलं आहे,
मग एकंदरीत बघितलं तर रस्त्याची कामं खूप चांगल्या पद्धतीनं झाली.
वाड्या वस्त्यावर रस्त्याची कामं चालू आहे ती सांगायचं म्हणजे. आणि ह्या 2 नंबर युनिटमुळं आमचा फायदा असा झाला की आमच्या गावातल्या तरुण पोरासनी नोकरी मिळाली. भले हे तर अशी भटकायची ती जवळजवळ गावात महिन्याला 5 लाख रुपये ते बाह्याच्या माध्यमातून 40-45 पोर कामाला आहे साहेब.
म्हणजे कशाच 5 लाख? बरं, म्हणजे पगारी माध्यमचं असेल ते.
हां, पगारीमधून, पगारी असू द्या पण कुठेतरी भटकच्या होती ती तिथं जाऊन करून खाते ती ना.
बरं, मग कारखाना एवढं चांगलं बबनदादा चालवतात, पण दर कधी जाहीर लवकर करत नाहीत, कसं नाही, कमी दिलं नाही.
दर पण कमी कवा दिलाय? हा ना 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 त्यांचं रेकॉर्ड का मला एवढं माहीत नाही बरं साहेब, पण त्यांचं रेकॉर्ड काढा, त्यांचा दर कवा कमी आहे.
आपण बघितलं याच्या अगोदर ज्यावेळेस ऊस दर जाहीर करायला लागायचा,
ते सगळं बजेट बघतात, बजेट बघतात. कसं असतं, साखर संघाचं ती निर्णय असतात. ऐन टायमाला जर साखर संघ कमी आला तर ती वरची धोरणं बघते ती.
साखर संघावर विषय राहत नाही. आपली जी ऊसाची रिकव्हरी असते त्या ऊसाच्या रिकव्हरीवर ऊस दर ठरला जातो.
त्याच्यावर आहे ना का दराचं ही कवाच दादा कमी देत नाही. तर दर आमचं ऊस जाते 200-200 300-300 टन.
नाही, कमी कमी हा विषय नाही.
हां,
जी ऊस दराची कोंडी फोडायला पाहिजेत. या अगोदरच आपण राजकारण बघितलं असेल, कारखानदारीचं राजकारण बघितलं असेल, त्यावेळेस कधीच हे लवकर कारखानदार ऊस लवकर जाहीर करत नव्हते. त्यावेळेस शेतकऱ्यांना आंदोलन करायला लागायचं, शेतकरी संघटना रस्त्यावर उतरायला लागायचं.
नाही नाही, ती काय करते ती आता ही नवीन आहे कारखाना चालवून होत नव्हतं कुणालाच, बंद पडलं होतं इटर सकाळी.
हां हां हां
मग नाव होतं तालुक्याच्या देवाचं, मग इटर सकाळी कारखाना बंद पडला होता.
हां
मग ती कसा तरी आता ऊस लोकांचा गाळायचा म्हणल्यावर उगं भाव करतंय काय, त्याला काय देणं बी होत नाही.
हां
ते ट्रॅक्टर मालकाचं काय दिलं बी नाही, काय नाही अजून दिलं नाही ना काय नाही.
3,500 आत्ता यावर दिलंय की.
ते मोर्च्या वर्षीचं बोलून बसलं.
बरं.
मोर्च्या वर्षी जर साखर जर तुमची मोदीनं बंद केली तर काय सांगावं त्याचं.
आणि ह्या वर्षी 3,000 गेल्या वर्षी डिक्लेअर केला की 2800.
मग ते दिलं की ह्याने बी दिलं की 3,000.
पण आधी जाहीर करणं, पुन्हा द्यायला लावणं. बरं, ते साखर कारखानदारी वेगळी, साखर कारखानदारी वेगळी आणि हां
तसं नाही, तसं नाही साहेब, असं नाही साहेब. साहेब ते कसं असतं, संस्था चालवायची आहे, तुमचा परपंच चालवताना तुम्ही बजेट आज हितभर उमऱ्याला यायचं म्हणल्यानंतर तुम्ही बजेट बघतायच की
हां आपला विषय काय, कारखानदारी हा वेगळा आणि विकास कामं वेगळी.
नाही. नाही, विकास कामं तर भरपूरच केले ती.
विकास कामं झालेत, विकास कामं म्हणजे रस्ते बाबतीत झालंय, आरोग्य झालं,
हो हो, हितला पूल झाला, हितला पूल म्हणते ती विरोधक काय बोलते ती हो. हितला पूल झाला ह्या चौकापासून ते मशानवाटीपर्यंत ही रस्ता करून दिलाय भैयाने.
म्हणजे एकंदरीत बबनदादानं चांगल्या पद्धतीनं काम केलेलं तुम्हाला दिसून येते.
हो, कामं करून दिले ती.
आता दादाने सांगितले की माझा मुलगा रणजित भाईला एक ठिकाणी.
भैयाला आलाच हलगी लावून आलाय, आमदार झाला.
बरं, पुढं. तर ठीक आहे, या ठिकाणी हे इकडे काय आणखीन मतदार आहेत, नवीन तरुण मतदार आहेत, त्यांची भूमिका जे.
एकनाथ केशव आमदार झाला बघा.
नमस्कार, काय ना, बरोबर, काय मतदारसंघात काय परिस्थिती सध्या?
नमस्कार, सतीश कानगुडे. मतदार माढा मतदारसंघात अभिजित पाटील भावी आमदार 100%.
बरं, आणि इकडं 6 टर्म एकदा निवडून दिलेले आहेत.
नाही, 6 टर्म नाही. ऊस दराबाबतीत आता जर विषय घेतला तर 3500 रुपये त्यांनी जाहीर केला आहे.
बरं,
मग असं मागच्या वर्षी 2500च्या कोणी वर जात नव्हतं, आज 3000वर नेला दर, केवळ अभिजित आबा पाटलामुळं.
बरं, अभिजिताबांमुळं मग त्यामुळे पुढचं विकास काम अभिजिताबा करत असं वाटतं.
हां, 100% करणार.
बरोबर. मतदारसंघात जे बबनदादाला संधी दिली इथल्या लोकांनी, ते कशी वाटते संधी दिली इतक्या दिवसातली काय?
हां हां,
म्हणजे इतकी बबनदादाला 3 टर्म निवडून दिलं ते बाबा, काय विकास झाला का त्या काळात काय?
कोणची संधी? बरं. नाही, विकास आता इथून उमऱ्याहून टेंभुर्णीला जायचं म्हणलं तर तिथं रस्ता नाही.
बरं.
थोडका रस्ता आपला करकंबला जाण्यासाठी असेल किंवा पुलाचं काम झालं आहे, पण बाकीचं असं म्हणावं अशी कामं नाहीत.
आणखीन काय अपेक्षा आहे तिथल्या आमदारांकडून, काय करायला पाहिजे?
कामाची अपेक्षा भरपूर आहे अजून.
म्हणजे वीज, रस्ते, पाणी,
भावी आमदार अभिजित आबा पूर्ण सगळी करतील काम.
आबा करतील अशी भूमिका आहे. ठीक. शेटजी नाश्ता सेंटर उपसरपंच या ठिकाणी काय ग्राहक आहेत.
नमस्कार. काय नाव?
हां, महादेव भाऊ कानगुडे.
नाव काय नाव? बरोबर. काय मतदारसंघाची परिस्थिती काय सध्या?
मतदारसंघाचे आबाई चांगले आहे.
बर
आबानं नसता जर कारखाना तर 2000वर काय चढले नसते कोणी.
बर.
हां,
आणि मग इतक्या वर्ष ह्यांनी काम केलेलं, बबनदादांनी काम केलं.
कोणी त्यांना मतं दिली 15 वर्ष.
बर. मग आणखीन आता पुढे संधी, पुन्हा संधी द्यायची नाही काय?
हां, नाही द्यायचं त्याला.
बर.
हां, आता आबाला संधी द्यायची. आता
मग आबाचा दुसरं काय काम बघायला पाहिजे कारखाना तुमच्याकडे आता?
आता नवीन ही नवरा लगीन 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 लागते तसं. आता लगीन सुरू त्याचं लागायचं आहे आता.
बर.
ती जुना नवरा आला,
मग आकडा इकडे बबनदादा मुलगा नवीन आहे की पुन्हा तयार झाले ते?
ती किती तयार होऊ द्या, जुनं कुठं आहे माग आहे का नाही, तसं ही नवीन आहे.
हां. मग इकडे मोहिते पाटील आणखी नवीन यायला लागले.
आता मोठ्याला सुद्धा द्यायचं नाही काय नाही, आबाला देऊन टाकायचं.
बर. मग आबा फिक्स आहे ते.
हां, फिक्स.
नमस्कार.
नमस्कार.
काय मतदारसंघाची परिस्थिती काय?
चांगली.
हां, माईक धरू नका. कोण आहे आमदार तुमचे?
आता चालू बबनदादा शिंदे.
हां, कसं आहे कामाच्या बाबतीत काय?
दादाचं काम चांगलं आहे स्वतःचं.
बरं बरं. काय काय विकास काम काय झाली?
विकास कामं स्वतःचं कारखानदारी मोठी करणे.
बरं. आणि इथली प्रॉपर
इथली प्रॉपर कामं काय, सभा मंडप सोडून दुसरं काय झालं नाही.
रस्त्याची कामं झाली?
रस्त्याची कामं एकदा फक्त डांबर आणि ऑइल मिक्स करून टाकलेलं आहे.
हां, त्यावर पूर्ण झालं नाही का?
पुन्हा काहीच नाही झालं.
मग आता इथून पुढं आमदार म्हणून कोण पाहिजे? काय?
आबा पाहिजे.
अभिजित आबा.
बरं. मग आबा तर आता 2 महिने तुमच्याकडे तयार करायला, ह्याच्या अगोदर पंढरपूर मंगळवेढा तयार करत होते.
2 महिन्यात नाही, अगोदर बी होतं ना.
बरं.
पंढरपूर मंगळवेढा बघत इकडं बी लक्ष होतं त्यांचं.
हां, त्या काळात काय प्रश्न सुटले होते आबाने?
आबाने सोडवलं ना कोरोना काळात 5 मिनिटात फोन करून उपलब्ध बेड उपलब्ध करून द्यायचं.
बरं. त्यामुळे आरोग्याचा तुमचा प्रश्न सुटला म्हणायचं.
आरोग्याचा प्रश्न त्यांनी कोरोनाच्या काळात लय लोकांचा संपर्क होता.
मग त्या काळात बबनदादांनी काय केलं नाही तुमच्या इथे?
बबनदादा फोनच उचलत नव्हतं, स्वतःच आजारी असायचं.
बरं. मग रणजितभाई खाली काम बघत होते काय?
भैयाचं काम कवा आहे कोणाला?
बरं, काहीच नाही.
काहीच नाही.
इकडे बाकीचं जे नवीन स्पर्धक इकडं तयार आहेत, उमेदवार तयार करतायत, मोहिते पाटील असतील, शिवाजी नाना असतील, मंगलताई साठे असतील किंवा बबनदादा पुतण्या धनराज शिंदे असतील,
नाही, त्यांना नाही कोणाला.
कोण तुमच्यापर्यंत पोहोचलं का कोणी इथं गावात?
नाही आणखीन आलो.
कोण जाणार नाही. तर या ठिकाणी काय हे मतदारांच्या मोजक्या प्रतिक्रिया होत्या. या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर हा जो नमस्कार, काय ना?
हा, नमस्कार. राजाराम कानगुडे.
बरोबर, इथले प्रॉपर.
हा, इथले.
बरं, काय मतदारसंघाची परिस्थिती काय?
मतदारसंघातली चांगली परिस्थिती आहे.
कोण आहे आमदार?
बबन दादा.
बरोबर. काय कामं केली नाहीत म्हणतात बरेच लोक काय?
कोण म्हणलं कामं केलं नाही? काय राहिलंय काय काम मला सांग.
तिथलं आता लोक सांगितलं की रस्ता बाबा चांगला झाला नाही, आरोग्याचा प्रश्न नाही काय?
हा, कुठलं चांगलं झालं नाही. आरोग्याचं समजा चाललंय, समजा अनुदान म्हणलं मागल त्याला ट्रान्सफॉर्मर गेलं की देते ते.
हां. बरं.
कुठली अडचण असली कुठला पुढारी लागत नाही काय नाही, गेलं की काम करते ते दादा.
आता ते दुष्काळाचं अनुदान होतं, ते दुष्काळ अनुदान फक्त माढा तालुक्यात मिळालं, पंढरपूर तालुक्याला मिळालं नाही.
आणि किती वर्ण झाले परिस्थिती
मग ते आमदार म्हणून त्यांची ती भूमिका होती, त्यांनी पार पाडायला पाहिजे होती.
त्यांनी मांडली ना, पण त्यावेळेस झालं नाही मंजूर.
मग ते माढा तालुक्यातलं झालं तेवढं.
हां तीच की आपली झालंच नाही इथं ना.
हां, मग आता दादाने करायला पाहिजे नाही ते.
करतील मोरे पुन्हा.
बरं
काय काय वेळेस अनुदान कुठं केळी पडलेलं काय कोणाला आता आता केळीचं अनुदान हे जर बऱ्यापैकी येते ते बी चालू आहे काय कोणाला.
बरोबर. मग आमदार म्हणून आता पुढचं कोण ठरलंय काय?
बबन दादा, आणि बबन दादा म्हणाल ती दादा जर म्हणलं उद्या आम्हाला ह्या ह्या माणसाला मतदान द्या, त्या माणसाला मतदान देणार आम्ही.
बरं.
बाहेर
मग बबनदादा आता राजकीय भूमिका काय घ्यावी, कुणाकडे जावं काय?
ती त्यांचा प्रश्न आहे आणि दादा कुठं उभं राहतील तिथं आम्ही मतदान देणार. त्याचं काय, हा कुठं बी जाऊ द्या, काय नाही अडचण, काहीच नाही.
दादा अपक्ष राहिले, तोतारीकडे गेलं, तिकीट नाही मिळत, काहीच विषय नाही.
तर ह्या होत्या इथल्या मतदारांच्या प्रतिक्रिया. आपण जर पाहिलं गेलं तर साधारण या ठिकाणी पाहिलं तर अभिजीत पाटील आणि बबनदादा हे दोन्ही गट या ठिकाणी चांगले सक्रिय या ठिकाणी दिसत आहेत. एकंदरीतच बबनदादांनी पाठीमागच्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये इथं विकास कामं करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा या ठिकाणी अभिजीत पाटील हे सुद्धा तेवढ्या ताकदीने या ठिकाणी उतरले दिसून येतात. अभिजीत पाटील यांनी जो काही ऊसाला दर दिला आहे तो दरसुद्धा या ठिकाणी निवडणुकीमध्ये कळीचा मुद्दा ठरू शकतो. मात्र एकंदरीत जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्याला येणाऱ्या दोन महिन्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येणार आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची आणखीन जागा नाही, कोणत्या पक्षाची भूमिका आहे ती पक्षीय भूमिका या ठिकाणी खूप महत्त्वाची ठरणार आहे. ही पक्षीय भूमिका नेमकी काय महत्त्व ठरणार आहे, इथं ऊस दर महत्त्वाचा ठरतोय की विकास कामं महत्त्वाची ठरते, हेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगरे, Parivartan News, उमरे पागे.